गुरुवर्य जंगले शास्त्री महाराजांचा सत्याहत्तरावा वाढदिवस उत्साहात साजरा. देह कष्टविती परोपकारे ग्रंथाचं प्रकाशन. अहिल्यानगर तालुक्यातील ब्रह्मगिरी पर्वतरांगेत वसलेलं पौराणिक काळातील सीतेची न्हाणी म्हणून प्रसिद्ध आणि भगवान महादेवाचं स्वयंभू देवस्थान असलेल्या श्री क्षेत्र डोंगरगण येथे ज्ञानेश योग आश्रमाचे मुख्य गुरुवर्य हरिभक्तीपरायण जंगले शास्त्री महाराज यांच्या सत्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी महाराजांनी सत्याहत्तराव्या वर्षात पदार्पण केलं. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून देह कष्टविती परोपकारे या जीवन परिचयात्मक ग्रंथाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या ग्रंथाचं लेखन आणि लेख संकलन प्रगती सुधाकर पवार यांनी केलं आहे. पुस्तकाचं प्रकाशन आमदार संग्राम जगताप, महापौर ज्योती गाडे, उपमहापौर धनंजय जाधव तसेच अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अक्षय कर्डिले यांच्या हस्ते झालं. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या भाषणात जंगले शास्त्री महाराज यांच्या आध्यात्मिक कार्याचा गौरव करताना सांगितलं, भागवत धर्माची पताका संपूर्ण देशभरात फडकवण्याचं कार्य महाराजांनी केलं आहे. त्यांच्या शिष्यवृंदाचा विस्तार देशाच्या कानाकोपऱ्यात आहे. महाराष्ट्रात आणि देशभरातील अनेक भगवाधारी संतांचे ते मार्गदर्शक गुरु आहेत. डोंगरगणसारख्या पुण्यभूमीत त्यांचं संपूर्ण जीवन कार्य घडलं ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांप्रमाणेच ही भूमीही अध्यात्माच्या कार्यानं अधिक सुपीक झाली असून महाराजांच्या महान धार्मिक कार्यामुळं या भूमीचा सातत्यानं गौरव होत असल्याचंही त्यांनी नमूद केलं.
आपल्या सर्वांना ज्यांच्या माध्यमातून प्रेरणा मिळत राहते असे जंगली महाराज शास्त्री यांचा आज जन्मदिवस आहे. शहात्तर वर्ष ते पूर्ण करून आज सत्याहत्तर वर्षामध्ये आज पदार्पण करत आहेत. आणि त्याचंच औचित्य साधून आज त्यांचे भक्त म्हणून पवार कुटुंब हे जे अहिल्यानगर शहरामध्ये कार्यरत असतं, सुधाकरजी पवार व त्यांची सौभाग्यवती, त्यांनी एक अत्यंत चांगला असा उत्कृष्ट असा एक ग्रंथ निर्माण केला आणि तो वाढदिवसाच्या निमित्तानं ग्रंथ प्रकाशन सोहळा देखील आज या निमित्तानं प्रकाशन सोहळा आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. त्या संपूर्ण कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाला उपस्थित असणारे हे आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेचे महापौर ज्योतिताई अमोलजी गाडे, उपमहापौर सन्मान्य धनंजय भैया जाधव, त्याचप्रमाणे जिल्हा बँकेचे संचालक युवा नेते सन्मान्य अक्षयदादाजी कर्डिले, मंचावरती उपस्थित असणारे सन्मान्य शिवभाऊ चव्हाण, सन्मान्य ॲडव्होकेट सुभाषरावजी काकडे साहेब, उपस्थित असणारे नगरसेवक निशा उद्योग समूहाचे सन्मान्य जालूदादा कोतकर, जालिंदरजी कदम, त्याचप्रमाणे आज ज्यांनी आपल्याकडं अन्नदानाची आज ज्यांना सेवेची संधी मिळाली असे विजयरावजी शेवाळे, त्याचप्रमाणे त्यांनी हे ग्रंथ आपल्याला या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून मिळालेत असे मुकुंदजी दळवी, आमचे मित्र गणेशजी दळवी, हर्षदजी पटेल, सुभाषजी दांगट, कैलासरावजी पठारे, आमचे राष्ट्रवादीचे नेते रमेशरावजी बाबर, यशवंतजी पानमळकर, पठारे बंधू व महाराजांच्या पावलावर पाऊल टाकणारे भागवत महाराज जंगले व सर्व उपस्थित मंचावरचे अतिथीगण, अत्यंत वेगळा कार्यक्रम महाशिवरात्रीच्या निमित्तानं आज आपल्याकडं महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. तो म्हणजे आता अनेक लोकांनी महाराजांचं एक जीवन परिचय थोडक्यामध्ये आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तसं आपण कुठल्याही व्यक्तीचा जीवन परिचय थोडक्यामध्ये कधी देऊ शकत नाही, मग कुठलाही साधा साधा माणूस असला तरी देऊ शकत नाही, कारण प्रत्येकाची एक सुरुवात कुठून तरी वेगळ्या दिशेने झालेली असती, त्यामुळे आपल्याला फार बारकाईने आपण यावेळी सांगू शकत नाही. आणि हा परिचय जर जंगले महाराजांचा द्यायचा म्हटलं तर ते कोणाच्याही शक्य होणार नाही, ही देखील वास्तविकता आहे. जरी पवार त्यांनी प्रयत्न केला, सुभाषरावांनी प्रयत्न केला, आता मांडलंय त्यांनी प्रयत्न केला, थोड्या आठवणी एकत्र फोटो बिटो महाराजांचे वेगवेगळे महाराज जे इथून घडून गेलेत त्यांचे मनोगत घेतलेले. आता कोणी सांगत असतं की फार महाराज लोक सांगत नाही ते शिक्षण पुढं झालं. आता जरी सांगत नसलं पण त्याला आरशात बघितलं माहीत असतं आपला गुरु कोण आहे, आणि ते गुरु कोण आहेत? जंगले महाराज गुरु. आणि ते फक्त धोतर घालणाऱ्याचे आणि टोपी घालणाऱ्याचे गुरु नाही, ते अनेक या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक भगव्या धारेचे गुरु आज महाराज आहेत. आणि ही सगळी पताका ही अशा अनेक लोकांना समाजामध्ये घ्यावं लागत असते. ज्यावेळेला महाराज कदापि आपण या संपूर्ण अध्यात्माच्या आणि धर्माच्या बाबतीमध्ये ज्ञानदान करण्याकरता असेल किंवा ज्ञानाचं आपल्याला कुठेतरी अवगत करण्याकरता आपण जी काही सुरुवात वेगवेगळ्या.
महाशिवरात्रीच्या पावनदिनी महाराजांचा वाढदिवस असतो. त्यानिमित्त त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आणि संपूर्ण सप्ताहकालात महाशिवरात्र महोत्सव या ठिकाणी दरवर्षी आयोजित केला जातो. काल या सोहळ्याचा पहिला दिवस होता. त्यानिमित्त महाराजांचं जाहीर हरिकीर्तन झालं. ते म्हणाले, काम, क्रोध, लोभ आदी षड्रिपूंचा नाश करण्यासाठी ईश्वराचं नामस्मरण उपयोगी पडतं. शास्त्र पुराणातील दाखले देऊन त्यांनी हा मुद्दा विशद केला. कार्यक्रमास भागवत महाराज जंगले, सचिन देशमुख, वडगाव गुप्ताचे सरपंच विजय शेवाळे, माजी सरपंच बबनराव पटारे, जालिंदर कोतकर, मांजरसुंबा सरपंच जालिंदर कदम, वडगाव गुप्ता सरपंच विजय शेवाळे, सर्जेराव मते, डोंगरगणच्या सरपंच वैशालीताई मते, शिवाजी चव्हाण, प्रगती पवार, सुधाकर पवार, गणेश आर्ट्सचे मुकुंद दळवी, गणेश दळवी यांसह अनेक मान्यवर आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डोंगरगण येथील ज्ञानेश योगाश्रम परिसरात भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. गुरुवर्य जंगले शास्त्री महाराज यांना वाढदिवसानिमित्त उपस्थितांनी शुभेच्छा देत त्यांच्या निरोगी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संदीप महाराज यांनी केलं.
आपल्या सर्वांचे गुरुवर्य डोंगरगण, संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा नव्हे तर महाराष्ट्राचं भूषण, ज्यांनी आपल्या परिसराच्या कार्यामध्ये वैभवाची भर टाकली, आपल्या गावाचं तालुक्याचं नाव महाराष्ट्राच्या नकाशापर्यंत नेलं, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ, ज्यांच्या मार्गदर्शनाने आपल्या सर्वांचे गुरुवर्य डोंगरगण, संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा नव्हे तर महाराष्ट्राचं भूषण, ज्यांनी आपल्या परिसराच्या कार्यामध्ये वैभवाची भर टाकली, आपल्या गावाचं तालुक्याचं नाव महाराष्ट्राच्या नकाशापर्यंत नेलं, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ, ज्यांच्या मार्गदर्शनाने.
सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण उपस्थित व्यासपीठ, आजचे आदरणीय गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री, तसेच या नगर शहराचे हिंदू हृदय सम्राट आमदार संग्राम भैया जगताप, तसेच अहिल्यानगर शहराचे उपमहापौर धनंजय भैया जाधव, तसेच एडीसी बँकेचे संचालक अक्षयदादा कर्डिले आणि सर्व वारकरी वारकरी संप्रदाय आणि उपस्थित भक्तगण.
जंगले महाराज शास्त्री यांच्या जीवनावर सांगावं तेवढं थोडंच आहे, पण मी अत्यंत थोडक्या शब्दात तुम्हाला त्यांच्या जीवनाविषयी सांगते. गेल्या तीस चाळीस वर्षापासून ते ज्ञान ज्ञानेश आश्रम संस्थेमार्फत त्यांनी जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात अनेक मोठे कीर्तनकार घडवण्याचे काम त्यांनी केलं आहे. तसेच महाराष्ट्रात त्यांनी वारका वारकरी संप्रदाय वाढवण्याचं व प्रसार करण्याचे काम त्यांच्यामार्फत होत असते. महत्त्वाचे म्हणजे आपल्या हिंदू हिंदू समाजाचे महाराष्ट्रभर ध्वजा फडकवण्याचे काम ते करत असतात. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छिते की माझे वडील शिवाजीराव कर्डिले साहेब आणि त्यांचे अत्यंत जवळकीचे संबंध होते. साहेबांना कधी कधी पण मार्गदर्शन करण्याचं काम त्यांनी केलं आहे. आणि साहेबांना जो ज्यावेळी अडचणी अडीअडचणी येत तेव्हा साहेब जंगले महाराज शास्त्रींकडे जाय जायचे आणि महाराज त्यांना योग्य असा तो सल्ला द्यायचे काम ते करायचे. म्हणजे म्हणतात ना, तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराज जसे शिष्य आणि महाराज होते त्याचप्रमाणे साहेबांचे आणि जंगले महाराज शास्त्रींचं यांचं नातं होतं.
मंडप काय भरला नाही. आता उद्यापासून लय रेलचेल होणार आहे, फार फुल होणार आहे. शिवरात्री दिवशी तसं होत होते आणि आज यावेळी थोडं झालं. मागच्या वेळी फार मोठं होतं, त्यावेळी गेलं पहिल्या वेळेस भरून ते. आज जरा थोडंसं थोडंसं कमी राहील, लोक उद्यापासून येणार आहे. तर तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. माझे सगळे विद्यार्थी, आजी माझे विद्यार्थी सगळे, आता शेवटी तुमच्या नंतर बोलणार आहे, आता काय बोलत नाही, असो तो भाग. तुम्ही सर्वजण आलात, कार्यक्रम फार छान पार पडला, तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. मी आता इथं बसणार आहे. कोणाला औक्षण करायचे, कोणाला हार घालायचे, आज कोणी कोणी अंगठे आणले असल्यात, कोणी लाकीट आणलं असलं, <laughs> कोणाला काय अर्पण करायचं तर द्या. आणि आता कार्यक्रम संपला, कोणी सर्वांनी फराळ केल्याशिवाय कोणी जात.
थांबा एक मिनिट. हरिओम हरिओम.
अत्यंत मंगलमय कार्यक्रम आज या ठिकाणी देह कष्टविती परोपकारे या ग्रंथाचं प्रकाशन होतं. म्हणजे आपल्या अमृत महोत्सवाची स्मरणिका म्हणा, या ग्रंथाचं प्रकाशन, त्या प्रकाशनाच्या निमित्ताने ज्यांच्या हस्ते प्रकाशन झालं, आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप, आज त्यांच्या दोन डिग्री ऐकून मला खूप चांगलं वाटलं. आमच्या विद्यार्थी हिंदू हृदय सम्राट आणि धडाडीची तोफ भरत साहेब गेले, साहेबाजागेवर आम्हाला दुसरी एक तोफ तयार झाली, फार चांगली आनंदाची गोष्ट आहे.
कोणीतरी पाहिजे. राजकारण राजकारण सगळ्याला करायचे, श्रीमंत सगळ्याला व्हायचं, सगळ्याला पुढे जायचं, पण सगळ्याला पुढे जाण्यापेक्षा हिंदू धर्माचा पिसारा घेऊन पुढे जा ना, मला त्याचा काय त्रास.
हॅलो हॅलो. ठीक आहे, ठीक आहे, चेक करतो, करून सांगतो. हो. हो, ठीक आहे.
हिंदू धर्माचा पिसारा घेऊन जर तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला निश्चित यश आहे, अपयश असू शकत नाही.
हो.
हिंदू धर्माची संस्कृती हे अत्यंत उज्ज्वल आहे. साहेब तुम्ही खांद्यावर घेतलेत आणि अगदी कर्डिले साहेब असा तिथे धडाडून घेऊन चाललात, याचा खूप आम्हाला आनंद आहे. तुम्ही ठीक आलात आणि याचा प्रकाशनाच्या कार्यक्रमाला वेळ दिली, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देतो. त्यांचा तो त्यांच्याबद्दल मला बोलायचं होतं पण वेळच नाही. आता लई काठोर वेळ आली, कारण का महिला लय वेळच्या बसलेल्या आहेत, त्यांच्याकडे कोण मला तर तुम्ही पण सगळे लय बसले, आता फराळ करायचे आहे. दुसरे आपल्या अहिल्यानगर शहरची.